वा बघा किती सुंदर कलर तयार होतोय, एकच नंबर. राम राम मंडळी, नमस्कार सर्वांना. तर आता आपण नैसर्गिक रंग भाग दोन बघणार आहोत आणि त्याच्यासाठी अगदी आपल्या अंगणामध्येच एक नवीन असं वेल असतं, त्या वेलापासून आपण नैसर्गिक रंग बनवतो. तर मंडळी, आपण दुसरा नैसर्गिक रंग बनवण्यासाठी पदार्थ घेणार आहोत, तो म्हणजे तालवण. तर बघा, याला तालवण किंवा शामवाक किंवा वासनवेल असं म्हणतात. तर याला देखील होळीच्या सीझनमध्ये खूप सुंदर असं फळं येतात आणि त्या फळांपासून आम्ही लहानपणी नैसर्गिक रंग तयार करत असू. तर तोच पदार्थ आज आपल्याला घ्यायचा आहे. तर हे वासनवेलविषयी थोडक्यात मी सांगतो. वासनवेल ही बकऱ्यांचं खूप सुंदर असं आवडीचं खाद्य आहे. याला असं हे पानं जे आहे ते पानं खूप बकऱ्या खातात. त्याचप्रमाणे याची रानभाजी देखील बनवली जाते. या पानांची भाजी देखील बनवली जाते. भाजीसुद्धा खूप सुंदर लागते. तो व्हिडिओ आपण नंतर बघणारच आहोत. याप्रमाणे फुलं लागतात. हे बघा, ही फुलं आहेत, अशी फुलं याला असे हे बघा, ही कच्ची फळं आहेत, ही पिकलेली फळं. तर अशी वासनवेल, याला श्यामवाक, वासनवेल, त्याचप्रमाणे तालवण आमच्याकडे म्हणतात आणि हे वेल आहे. कधी कधी ही फळं इतके जास्त पिकतात की अगदी आपल्याला एकाच वेलाचे भरपूर होतात, पाहिजे तेवढे मिळतात. हे बघा, खूपच सुंदर असे पिकलेले आहेत. तर ही आहे तालवण, श्यामवाक किंवा वासनवेल असंही म्हणतात. तर त्याचे खूप सुंदर अशी फळं लागलेले आहेत. हे बघा, ही फळं या सीझनमध्ये पिकतात आणि याचा देखील खूप भारी असा रंग बनवला जातो, नैसर्गिक रंग. या बघा, तर अशी फळं आता आपल्याला तोडून घ्यायची आहेत. हे बघा, अशी खूप नाजूक फळं असतात, अलगदपणे तोडायची असतात. हे बघा, लगेच खाली पडतात. हे बघा, फळं किती भारी पिकलेली आहेत बघा. तरी फळं इतकी प्रचंड प्रमाणामध्ये पिकतात आणि त्यामुळे आपल्याला इझिली उपलब्ध होतात. पूर्ण वेलच पिकून उठतं. हे बघा असं. तर ही खरं बकऱ्यांचं आवडीचं खाद्य आहे आणि आपण देखील याची रानभाजी बनवून खातो. भाजी पण खूप छान लागते. तो व्हिडिओ आपण बघणारच आहोत. तर आता रंगांसाठी असं तोडून घ्यायचं आहे बघा. तर बघा, अशी फळं तोडून घ्यायची आहेत, एक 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 याप्रमाणे. खूप जास्त पिकलेले असतात, एकाच वेळेला कधी कधी प्रचंड प्रमाणामध्ये पिकतात.
हे बघा असं. तर आपण रंग बनवण्यासाठी एवढे पुरेसे तोडलेले आहेत. आपल्याला जास्त रंग बनवायचा असेल तर आपण जास्त घेऊ शकता. खूप मोठ्या प्रमाणामध्ये फळं मिळतात, त्यामुळे किती रंग आपल्याला बनवता येतो. तर आता आपल्याला आई नैसर्गिक कलर बनवून दाखवणार आहे. आपण रंग बनवण्यासाठी फक्त एवढी फळं घेतलेली आहेत. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी घेऊ शकता. आता याच्यात एक बॉटल कलर भरपूर होईल. हे बघा, असे फळं कुठल्याही पातळ फडक्यामध्ये घ्यायचे आहेत, असे असे फेडून घ्यायचे आहेत. हे बघा असं. त्यानंतर थोडं पाणी टाकायचे आहे फळांवर, असे भिजून घ्यायचे आहेत फळं. त्यानंतर फळं पिळून घ्यायचे आहेत. हे बघा, असे पिळून घ्यायचे आहेत. वा बघा किती सुंदर कलर तयार होतोय, एकच नंबर. आपण विचार करू शकत नाही एवढा भारी कलर तयार झालेला आहे. बघा, वाव, खूपच सुंदर. हे बघा, असं धुवून घ्यायचं आहे, पाणी टाकून पिळून घ्यायचं आहे. जेवढा डार्क पाहिजे तेवढं पाणी आपण वापरू शकतो त्याच्यामध्ये. आणि हे बिया परत तुम्ही लावू शकता. हा बघा किती सुंदर कलर तयार झालेला आहे. हे बघा हाताला बघा,
आता रंग लागले.
हात किती रंगला आहे बा. हे बघा किती भारी पडतोय बघा कलर,
कलर बनव.
किती भारी कलर बनलाय बघा. हे बघा, तर हा पूर्ण नैसर्गिक कलर आहे, ओरिजिनल ऑर्गॅनिक कलर आहे. किती सुंदर आहे बघा, किती सुंदर आहे, वा एकच नंबर. तर रंगपंचमीसाठी आपण कलर बनवलेला आहे, खूपच सुंदर. तर बघा आपण एक बॉटल रंग बनवलेला आहे आवश्यकतेप्रमाणे. खूपच सुंदर कलर, खरोखरच शब्द नाही इतका सुंदर कलर तयार झालेला आहे. असं आपल्याला आवश्यकतेप्रमाणे जेवढं पाहिजे तेवढं आपण बनवू शकता. तर असेच आणखी आपण नैसर्गिक कलर इतर पदार्थ वापरून बनवू शकतो. तर आणखी आपल्याला पुढचे कलर बघायचे आहेत. तोपर्यंत आनंदित राहा, मजेत राहा आणि एन्जॉय करा.